त्या मातांची अशी प्रशंसा आहे की त्या खूप पतिव्रत आहेत, त्या पतिव्रतेचं धर्म पालन करतात. आता या तिघी म्हणले आम्ही काय नाही, आम्ही सुद्धा पतिव्रत आहोत. आता इथं कसं आहे बघा, एखादी स्त्री जर दुसऱ्या स्त्रीची प्रशंसा करत असेल तर आवडत नाही. इथंच तर माणसाचं चुकतंय. तुम्ही जगता कोणासाठी? दुसऱ्यासाठी. आयुष्य कोणाचं? तुमचं. मग दुसऱ्यांच्या विचाराची का तुम्ही मदत घेताय? नका ना घेऊ. तुम्ही तुमच्या विचारानुसार तुम्ही चाला. समोरचं का म्हटलं, माय तुला ही साडी छान दिसेना ग, की ती स्वतःकडे पाहते, खरंच छान दिसेना का? तू तुला बघ ना, तू कशी आहेस. एखादा जर व्यक्ती एखादं काम करत असेल, कष्ट करत असेल, तिसऱ्याने येऊन म्हणावं अरे चुकीचं आहे, हे बरोबर नाही, हे सगळं चुकीचं आहे, तू तुझा विचार कर मी काय करतोय. आणि तुला जर वाटलं, तुझ्या मनाला जर ती योग्य वाटलं तर ती योग्य आहे. दुसऱ्याच्या मनाचा विचार करू नका, स्वतःचा विचार घ्या. असं म्हटलं जातं, ऐकावे जनाचे करावे मनाचे. आहे ते. ही प्रशंसा या तिघीच्या कानावर गेली. म्हटले हा आम्ही सुद्धा पतिव्रत आहे. आता मात्र ऐका, या तिघींची चर्चा या तिघींच्या कानावरती गेली अनुसया मातेची. आणि मग गेले आता आपापल्या मालकाकडं. म्हटले मृत्यू लोकावरती कोणीतरी अनुसया माता आहे, जातीची परीक्षा घ्यायला. आता या तिन्ही देवांना माहित होतं, ब्रह्म विष्णू महेश, ती सर्वसाधारण स्त्री नाहीये, त्यांची परीक्षा घेणं योग्य नाही, नको सांगत होते बायकांना. पण ज्याची ऐकल तो नशीबवान, खूप नशीबवान. ज्याची पत्नी पतीच ऐकत असेल तो ऐकायलाच तयार ना. स्त्री हट्ट आहे, ऐकावंच लागतं, काय करावं. निघाले आता हे तिन्ही ब्रह्म विष्णू महेश अनुसया मातेची परीक्षा घेण्याकरता आले बाहेर. बाहेर आल्याच्या नंतर पाहिलं, आवाज दिला, भिक्षाम देही मा. भगवे वस्त्र घालून आले तिघे. मा आल्या बाहेर, परडी हातामध्ये, परडीमध्ये फळ आहे आणि ते फळ घेऊन आल्या, झोळीमध्ये टाकणार. तितक्यात म्हणतात आम्हाला फळ नको, काय हवं? म्हटले आम्ही जे मागेल ते आम्हाला हवं. म्हटले काहीही मी द्यायला तयार आहे. म्हटले असं जमणार नाही, वचन द्या, वचन, वचन हवंय. म्हटले हा. अनुसया मातेनं दिलं वचन. वचन दिल्याच्या नंतर बोलायला सुरुवात केली, ज्याप्रमाणे तुम्ही जन्माला आल्या त्या अवस्थे मला आम्हाला तुम्ही दान करा.
अनुसया मातेने विचार केला, म्हटले हा आतापर्यंत मला तर असं कोणीच बोललं नाही, हे काय सर्वसाधारण व्यक्ती नाही. आतमध्ये गेल्या, कमंडलूमध्ये पाणी आणलं, आणल्याच्या नंतर संकल्प केला, संकल्प केला, तिन्ही देवावर टाकलं. देवावर टाकल्याच्या नंतर आता भगव्या वस्त्रावाले तिघही छोटे छोटे बालक झाले. छोटे छोटे बालक झाले. आता लहान लेकराला काय लागतं? दूध लागतं. दूध पाजलं अनुसया मातेनं. आता हे तीन देव इथंच आहेत, बरेच दिवस झाले तिकडं तीन देवा वाट पाहतायत, कधी आमचे मालक येतात, कधी आमचे मालक येतात. माया हो छोटे छोटे झाले, नाही येणार ते. इथे सुंदरपैकी एका भक्ताने पद म्हटलेलं आहे, एका सर्वांनी आनंद घ्या भजनाचा. आता माता अनुसयाने काय केलेलं आहे, त्यांना दूध पाजले. दूध पाजल्याच्या नंतर घरामध्ये पाळणे बांधले तीन, आणि त्या तिन्ही बालकांना त्या पाळण्यामध्ये टाकलंय. आणि टाकल्याच्या नंतर त्यांना झुला देतायत. आणि देत असताना माता अनुसयाने सुंदरपैकी एक गाणं म्हटलेलं आहे, तेच आपल्याला म्हणायचंय. माता अनुसुया जी ने डाल दिया पालना,
माता अनुसुईया जी ने डाल दिया पालना,
माता अनुसुया जी ने डाल दिया पालना,
माता अनुसुईया जी ने डाल दिया पालना,
झोल रहे.